लग्न समारंभात हुंड्याचा मुद्दा नेहमीच चर्चेचा विषय ठरतो, पण नुकताच सोशल मीडियावर एक असा व्हिडिओ आलाय ज्यानं पाहणाऱ्यांना थक्क करून टाकलंय. सर्व मान्यतेनुसार नवरीनं सासरच्या घरी अनेक वस्तू आणल्या होत्या. त्या दरम्यान बेड उघडून पाहताना सासरची मंडळी काहीतरी वेगळं शोधत होती. सुरुवातीला सगळं साधारण वाटत होतं, पण जेव्हा बेड पूर्णपणे उघडले गेले तेव्हा सगळ्यांची हृदय स्पंदनं थांबली, कारण बेडच्या आत नवरीचा प्रियकर लपून बसलेला होता. या क्षणानं उपस्थित सर्वांमध्ये जबरदस्त गोंधळ उडाला. काही जणांनी सांगितलं की नवरी आधीच या तरुणासोबत रिलेशनशिपमध्ये होती, पण कुटुंबानं तिच्या इच्छेबद्दल न विचारता दुसऱ्याशी लग्न ठरवलं. सोशल मीडियावर हा व्हिडिओ घर के क्लेश या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. आतापर्यंत तो प्रचंड प्रमाणात व्हायरल झालाय. लोकांच्या प्रतिक्रियाही विविध आहेत. काहींनी आश्चर्य व्यक्त केलंय की आधी प्रियकर असताना लग्न का करता? काहींनी विचार केला आहे की नवरदेवाला हे कसं कळलं? तर काहींनी प्रियकराच्या धाडसाचं कौतुक केलंय, तर काहींना हा व्हिडिओ फेक असल्यासारखाच वाटतोय. एकूणच हा प्रकार नेहमी हुंड्याच्या चर्चेपेक्षा वेगळं आणि धक्कादायक ठरलंय, ज्यानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय.